मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सासवड येथे आज एक मैदान होते पुरंदर केसरी आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले ते आपण बघणार आहोत. सेमी क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी आहे गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आणि कैलासवासी मोहन शेठ राऊत बदलापूर यांचा शंभू बारा तेरा. मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळवली अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांनी. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व. सेमी क्रमांक दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न अर्जुन शिंदे लेंगरे जपान शर्यत कट्टा रेनावी लेंगरे ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. अर्जुन शिंदे लेंगरे जपान शर्यत कट्टा रेनावी लेंगरे यांचा भैरव पळाला आणि संग्राम उदयसिंह पाटील किरणप्पा कालगाव शालगाव यांचा तेजा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. भैरव आणि तेजाची गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर संग्राम ब्रु ग्रुप संग्राम बादल ग्रुप सासवड यांचा पब्लिकचा विताड बादल पळाला आणि कोराळेकरांचा हरण्या पळाला. गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न अरुण शेठ साहेबराव करावे स्वर्गीय छेडा ग्रुप चिमटा फॅन्स क्लब ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. सचिन शेठ वाई यांचे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पळाला आणि त्याच्यासोबत माऊली पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. गाडी फायनलसाठी पात्र. मित्रांनो, सेमी क्रमांक पाचचा निकाल हा पेंडिंग ठेवण्यात आलेला आहे. सेमी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी कोकणी बाबा प्रसन्न अक्षय चांदरे सुसगाव मुळशी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय चांदरे सुसगाव मुळशी यांचा मौजा पळाला आणि त्याच्यासोबत येडा राघव पळाला. सुंदर अशी गाडी पळवली अभि ड्रायव्हरने. गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी मोर्या प्रसन्न श्रियांश अनिकेत उरळी कांचन छोटा ड्रायव्हर कोराळे ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. भारत आणि रायफलची गाडी सुंदर अशी गाडी पळवली. लखन ड्रायव्हरने गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक आठवरून धावलेली गाडी आहे अंबाबाई प्रसन्न स्वामिनी गिरमे ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. शिवराज गणेश शिंदे यां यांचा वीर पळाला आणि सासवडकरांचा सर्किट पळाला. मित्रांनो, याच सेमी क्रमांक आठमध्ये आपला देव बकासूर आज पण मित्रांनो नशीब हारला आणि कडेने गाडी लागली, परंतु मित्रांनो फायनलसाठी पात्र होता आलं नाही. आणि सेमी क्रमांक नऊचा निकाल मित्रांनो, तास क्रमांक दोनवरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न मरीमाता प्रसन्न हिंद केसरी सूर्यसम्राट ग्रुप माळेवाडी ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी सम्राट पळाला आणि त्याच्यासोबत तेजा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली सोन्या ड्रायव्हर निंबोतकरांनी. गाडी फायनलसाठी पात्र झाली. मित्रांनो, सर्व गाडा मालक, गाडा चालक जे फायनलसाठी पात्र झाले त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा.